खूप दिवस आता थोडा वेळ लागला म्हणून आता मराठी माणसाचे असे जेवढे जिथे बी मराठी माणसं आहे आपले, महाराष्ट्रीयन आहे, त्यांना जागृत करायचं काम आपण करतो आहे. तर त्या व्हिडिओच्या माध्यमातून मी करणार आहे. मराठी माणसाला जे राज ठाकरे करतात ते एकदम चांगलं करत आहेत, त्यांना पण काही लोक शिव्या देतात. पण आता ओरिजिनल महाराष्ट्र हा मराठी लोकांचा आहे, पण मराठी लोकांचा पण नाही, फक्त नावालाच मराठी लोकांचा आहे. ते कसं आहे ते मी तुम्हाला आता सांगणार आहे स्पष्ट शब्दात. नंबर एक गोष्ट आहे का, सर्व जेवढे महाराष्ट्रीयन मराठी माणसं आहेत, हा व्हिडिओला पहा आणि स्वतःचे डोळे उघडा. खूप चांगला व्हिडिओ आहे हा, तुमच्यापर्यंत पोचवा, हर मराठी माणसाजवळ पोचवा. तर मी सुरुवात करतो. जेवढे भी महाराष्ट्रामध्ये दारूचे दुकान आहे हे सिंधी आणि मारवाडी आणि इतर लोकांचे आहेत. लक्षात असू द्या, जेवढे मराठी माणसं आहेत त्यांच्यासाठी हा खूप मेन पॉईंट आहे. आणि दुकानं सर्व त्यांचे आहेत आणि दारू पिणारा कोण आहे? दारू पिणारा हा marathi manus आहे. घ्या, डोक्यात विचार करण्याची गोष्ट आहे. झालं, दारूचे दुकान आहे सर्व त्यांचे, सर्व अदर इतर अदर लोकांचेच आहेत, पिणारा marathi manus. जेवढे महाराष्ट्रामध्ये पेट्रोल पंप आहेत, लक्षात असू द्या बंधू, जेवढे माझे मराठी बांधव आहेत, हा व्हिडिओ प्रत्येक मराठी माणसापर्यंत पोचला पाहिजे. जेवढे महाराष्ट्रामध्ये पेट्रोल पंप आहेत ही सिंधी, मारवाडी, गुजराती लोकांचे आहेत. आणि पेट्रोल पंपमध्ये तेल टाकणारा माणूस कोण? marathi manus. समजलं? म्हणून म्हणतो मन लावून ऐका आणि दुसऱ्याजवळ बी हा व्हिडिओ पोचवा. सरे पेट्रोल पंप दुसऱ्यांचे, तेल टाकणारा marathi manus. झालं, दोन वाक्य झाले. आता तिसरं मी सांगणार आहे, जेवढ्या बी कॉलेज आणि शाळा महाराष्ट्रामध्ये आहेत, 80% मारवाडी, सिंधी लोकांच्या, गुजराती लोकांच्या शाळा आहेत. आहेत शाळा, ठीक आहे. त्याचा शिकणारा कोण? मराठी पोरगा, marathi manus. पहा, आपण महाराष्ट्र म्हणतो, आपले छत्रपती शिवाजी महाराजाची आपलं जीवन का आपल्या पासून छत्रपती शिवाजी महाराजाची आपण हे वंशज आहोत. मग पहा आपला महाराष्ट्र कुठं कुठं आहे, कुठं आहे महाराष्ट्र, काय आहे आपली अस्मिता मराठीची. तीन झाले. चौथी सांगतो, जिथलेही शाळा कॉलेज आहे त्यांचे अध्यक्ष आणि त्यांची शाळेचे नाव सर्व मारवाडी गुजराती आहेत त्यांचं, आणि त्या शाळेची जमीन ही कोणाची? मराठी माणसाची. विचार करायची गोष्ट आहे. आणि शाळेचा अध्यक्ष कोण? मारवाडी, गुजराती, सिंधी.
सर्व त्यांच्या नावाने. आणि जमीन कोणाची? मराठी माणसाची. पहा, स्वतःला मराठी म्हणता, महाराष्ट्रीयन म्हणता, जागृत व्हा. मराठी माणसांना जागृत व्हायची खूप चांगली वेळ आहे. मी तुमच्यापर्यंत लाईव्ह येऊन हे टोटल मी सांगत आहे तुम्हाला. ठीक आहे, आता नेक्स्टमध्ये जाऊ. जेवढे बी मोठे मोठे कपड्याचे दुकानं आहेत महाराष्ट्रामध्ये, ही सर्व सिंधी आणि मारवाडी सर्व लोकांचे. आणि कपडा घेणारा कोण? लक्षात असू द्या, मराठी माणसासाठी खूप चांगला हा व्हिडिओ आहे. सर्वाजवळ पोचवा आणि जागृत व्हा. मराठी माणसाची एकता दाखवा. कपडे घेणारा कोण? marathi manus. फक्त आपण महाराष्ट्रात राहतो असं नका करू, जरा जागृत व्हायची गरज आहे. जेवढे बी कपड्याचे दुकान आहे, जेवढे सर्व मोठे मोठे दुकान कपडे आहे, सर्व मारवाडी, सिंधी, गुजराती लोकांचे. आणि कपडे घेणारा कोण? marathi manus. पहा, मी एक एक उदाहरण मी तुमच्यासमोर ठेवत आहे. खूप विचार करायची गोष्ट आहे. जेवढे बी कंपन्या महाराष्ट्रामध्ये आहेत, नेक्स्ट पॉईंट पहा, विचार करायची गोष्ट आहे. जेवढे बी कंपनी आहे, जेवढे बी हे आहे काय, सर्व मराठी, गुजराती, मराठी लोकांचं काहीच नाही आहे. टोटल मारवाडी, गुजराती याच लोकांची कंपनी आहे. आणि त्यात काम करणारे कोण? marathi manus. जागा, सर्वाजवळ पोचवा मराठी माणसाजवळ हा व्हिडिओ. ते पण जाऊ दे. आता येतो महाराष्ट्रामध्ये जेवढे बी गाड्यांचे शोरूम आहेत, एक एक बारीक पॉईंट मी तुम्हाला सांगायला लागलो आणि सत्यता सांगायला लागलो. गाड्याचे मोठे मोठे शोरूम कोणाचे? मारवाडी, गुजराती, सिंधी. आणि गाडी घेणारा कोण? marathi manus. पहा किती पॉईंट सांगितलेले आहे मी तुम्हाला. गाडी घेणारा कोण? marathi manus. त्याच्या कर्जातून घ्या, ते बुडून घ्या, गाडी ओढून येते तो तेही माहिती नाही, marathi manus. पहा काय आपली अस्मिता पहा. नंबर 2, जेवढे बी स्पेअर पार्टचे दुकान आहेत, लक्षात असू द्या बंधूंनो, जेवढेही गाड्यांचे स्पेअर पार्टचे दुकान आहे सर्व गुजराती, मारवाडी आणि सिंधी लोकांचे आहेत. आपण घेणारे लोक कोण? मराठी. काय आता नेक्स्ट पॉईंट डबल भरपूर आहे, 100 पॉईंट सांगणार आहेत, पण एवढं मी तुम्हाला सांगणार नाही आहे. एवढं जागृत करण्यासाठी मराठी माणसासाठी खूप आहे. नंबर 1, जेवढे बी ठेकेदार महाराष्ट्रामध्ये जेवढे ठेकेदार येतात सर्व UP, Bihar, Marwari, Gujarati, Sindhi या लोकांचेच आहे. मग आपण कुठं आहोत? आपण स्वतःला मराठी समजतो ना, आपण मराठी आहोत, आपली अस्मिता आहे, आपला महाराष्ट्र आहे, एवढं प्रगतशील झालेलं आहे देशामध्ये, महाराष्ट्राचं नाव आहे. नुसतं का फक्त मराठी म्हणूनच नाही जगू नका, थोडं जागा, छत्रपती शिवाजी महाराजचे गुण घ्या, काही करून दाखवा. म्हणून मी तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ घेऊन आलेला आहे. तर थोडक्यातच हा व्हिडिओ मी तुम्हाला सांगितलेला आहे. तर प्रत्येक मराठी माणसाजवळ हा व्हिडिओ पोहोचू दे. जेवढे बी किराण्याचे जेवढे बी आहेत किराणा माल होलसेलर टोटल मारवाडी, गुजराती, सिंधी. घेणारा कोण? marathi manus.
कुठं आहे आपली अस्मिता? मार्केटचे नाव पहा, महाराष्ट्रामध्ये मुसलमान लोकांची मार्केट वेगळी, मारवाडी मार्केट वेगळी, सिंधी लोकांची मार्केट वेगळी. मराठी मार्केट कुठं आहे सांगा? कोणत्या जिल्ह्यामध्ये मराठी मार्केट आहे सांगा. सांगा, एक तरी जिल्हा महाराष्ट्रातला दाखवा की या जिल्ह्यात मराठी मार्केट आहे. लिहून देतो, एक पण नाही आहे. मग आपण कुठं चाललो, कुठं चाललो, काय करा लागलो? तर म्हणून आपण थोडं आपले डोळे आपण आपल्याच माणसाला मागं ओढतो. मराठी माणूसच मराठी माणसाला मागं ओढतो. हे जागृत करायची गोष्ट आहे, हे तुम्हाला कोणी नाही सांगणार आणि कोणाला माहीत आहे की नाही आहे हे मी माहिती नाही. तर धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. प्रत्येक मराठी माणसाजवळ हा व्हिडिओ पोचवा. जय हिंद, जय भारत.